गौण खनिजाची रॉयल्टी भरण्यासाठी 25,000 रुपयाची मागणी केल्याप्रकरणी शिवरेदिगर तालुका पारोळा येथील तलाठी वर्षा रमेश काकुस्ते यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांनी आज ताब्यात घेतले आहे. दरम्यान कारवाईने महसूल विभागात खळबळ उडाली आहे. पारोळा तालुक्यातील मौजे शिवरे दिगर येथील रहिवाशी तक्रारदाराचा वीटभट्टीचा व्यवसाय आहे. वीट उत्पादनासाठी त्यांना मातीची आवश्यकता असते. त्यामुळे मातीची वाहतूक करण्याकरता त्यांनी तलाठी वर्षा काकुस्ते यांची भेट घेऊन गौण खनिजाची रॉयल्टी भरण्याकरिता तक्रारदार यांच्याकडून 25,000 रुपये जमा करून घेतले. त्यानंतर तक्रारदाराने गौण खनिज परवानाची चौकशी करण्यासाठी तलाठी वर्षा काकुस्ते यांची 12 डिसेंबर 2023ला भेट घेतली. यावेळी त्यांनी तक्रारदाराकडे यापूर्वी दिलेल्या पैशाची पावती न देता त्या व्यतिरिक्त 25,000ची मागणी केली होती. दरम्यान सदर तक्रारीची 13 डिसेंबरला पडताळणी केली. पडताळणी दरम्यान तलाठी वर्षा काकुस्ते यांनी तलाठी कार्यालय शिवरे दिगर येथे त्याच दिवशी पुन्हा पारोळा येथील शासकीय निवासस्थानी तक्रारदार यांच्याकडे 25,000 रुपये लाचेची मागणी करत सदर रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. चौकशी अंती यात सातत्य आढळून आल्याने त्यांच्या विरुद्ध पारोळा पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून महिला तलाठीस ताब्यात घेतले आहे.